नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 100 दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इतिहास विषयातील 11वे प्रकरण पाहणार आहोत, समतेचा लढा. मागील 6 वर्षांमध्ये 1 किंवा 2 गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे आज आपण या प्रकरणावर जास्तीत जास्त प्रश्न निर्माण करूया आणि इतिहास विषयात जास्तीत जास्त गुण मिळवूयात. चला तर पाहूया या धड्यात नेमकी काय आहे. समतेचा लढा. चला तर बघूया या धड्यात नेमकी काय आहे. स्वातंत्र्याप्रमाणेच समतेचे तत्वही फार महत्त्वाचे आहे. बंगालमधील शेतकऱ्यांनी नील उत्पादनाच्या सक्तीविरुद्ध कृषी संघटना स्थापून उठाव केला. या वाक्यावरून आपल्याला काय कळते की कृषी संघटना कोणी स्थापन केली, तर ती बंगालमधील शेतकऱ्यांनी स्थापन केली. दीनबंधू मित्र यांच्या नीलदर्पण या नाटकाने नील उत्पादक शेतकऱ्यांची हलाखीची स्थिती सर्व समाजाच्या नजरेस आणली. कुठल्या नाटकाने नील उत्पादक शेतकऱ्यांची हलाखीची स्थिती सर्व समाजाच्या नजरेस आणली, तर नीलदर्पण. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जमीनदार व सावकार यांच्या अत्याचाराविरुद्ध केव्हा उठाव केला, तर 1875 साली. बाबा रामचंद्र यांच्या पुढाकाराने 1918 साली उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांनी किसान सभा ही संघटना स्थापना केली. किसान सभा ही संघटना कोणाच्या पुढाकाराने व केव्हा स्थापन केली, तर बाबा रामचंद्र यांच्या पुढाकाराने 1918 साली स्थापना केली. केरळमध्ये टिंबटिंब शेतकऱ्यांनी मोठा उठाव केला, तर मोपला शेतकऱ्यांनी. 1936 साली प्रा. एन. जी. रंगा यांच्या पुढाकाराने अखिल भारतीय किसान सभा स्थापन झाली. बघा, अखिल भारतीय किसान सभा कोणाच्या पुढाकाराने व केव्हा स्थापन झाली, तर 1936 साली प्रा. एन. जी. रंगा यांच्या पुढाकाराने स्थापन झाली. स्वामी सहजानंद सरस्वती हे या सभेचे अध्यक्ष होते. अखिल भारतीय किसान सभा या सभेचे अध्यक्ष कोण होते, तर स्वामी सहजानंद सरस्वती. या सभेने शेतकऱ्यांच्या हक्कांचा जाहीरनामा राष्ट्रीय सभेला सादर केला.
1936 साली महाराष्ट्रातील ग्रामीण भागात फैजपूर येथे राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले. राष्ट्रीय सभेचे अधिवेशन कुठे व केव्हा भरले असा देखील प्रश्न विचारू शकतात. तर 1936 साली महाराष्ट्रातील ग्रामीण भागात फैजपूर येथे राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले. 1938 साली पूर्व खानदेशात अतिवृष्टी होऊन पीक बुडाले. अतिवृष्टी केव्हा झाली? 1938 मध्ये. आणि त्याचं नुकसान काय झालेलं आहे? तर पीक बुडालेलं आहे. शेतसारा माफ करून घेण्यासाठी साने गुरुजींनी जागोजागी सभा घेतल्या, मिरवणुका काढल्या. साने गुरुजींनी शेतसारा माफ करण्यासाठी कोणत्या कृती केल्या हा प्रश्न देखील आपल्याला परीक्षेला विचारू शकतात. तर साने गुरुजींनी जागोजागी सभा घेतल्या, मिरवणुका काढल्या. 1942च्या क्रांतीपर्वात शेतकरी मोठ्या संख्येने सामील झाले. साने गुरुजींनी किसान कामगारांची एकजूट बांधली. अमलनेरच्या गिरणी कामगार युनियनचे ते अध्यक्ष होते. अमलनेरच्या गिरणी कामगार युनियनचे अध्यक्ष कोण होते? तर साने गुरुजी होते. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर दलितांसाठी खुले करावे यासाठी त्यांनी पंढरपूर येथे आमरण उपोषण केले. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर दलितांसाठी खुले करावे यासाठी साने गुरुजींनी काय केलं असा प्रश्न देखील परीक्षेला विचारू शकतात. कामगार संघटना. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात भारतामध्ये कापड गिरण्या, रेल्वे कंपन्या यांसारख्या उद्योगांची सुरुवात झाली होती. शशीपद बॅनर्जी, नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थानिक पातळीवर कामगारांचे संघटन केले. स्थानिक पातळीवर कामगारांचे संघटन होण्यासाठी कोणी पुढाकार घेतला? तर शशीपद बॅनर्जी, नारायण मेघाजी लोखंडे यांनी पुढाकार घेतला होता. लोखंडे यांचे कामगारविषयक कार्य एवढे मोलाचे होते की त्यांचे वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक असे केले जाते. नारायण मेघाजी लोखंडे यांचे मूळ गाव पुणे जिल्ह्यातील सासवड जवळचे कान्हेसर. बघा, आपल्याला नारायण मेघाजी लोखंडे यांचा आपल्याला मुलगा विचारू शकतात तर Kanhesar. Bombay Mill Hands Association ही गिरणी कामगारांची संघटना 1890 मध्ये स्थापन केली. गिरणी कामगारांची संघटना केव्हा स्थापन केली? तर 1890 मध्ये स्थापन केली.
हे महात्मा फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेचे अध्यक्षही होते. त्यांच्या प्रयत्नामुळे 10 जून 1890 पासून कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळू लागली. बघा, कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी कधीपासून मिळायला लागली तर 10 जून 1890 पासून मिळायला लागली. आणि त्यासाठी कोणी पुढाकार घेतला होता तर नारायण मेघाजी लोखंडे. 1899 मध्ये ग्रेट इंडियन पेनिन्सुला GIP रेल्वेच्या कामगारांनी आपल्या मागण्यांसाठी संप पुकारला. रेल्वेच्या कामगारांनी आपल्या मागण्यांसाठी केव्हा संप पुकारला तर 1899 मध्ये. लक्षात राहील. 1920 साली ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना करण्यात आली. ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना केव्हा करण्यात आली तर 1920 मध्ये करण्यात आली. ना. म. जोशी यांच्या आयटकच्या कार्यात मोठा वाटा होता. लाला लजपतराय हे आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते तर लाला लजपतराय हे होते. श्रीपाद अमृत डांगे, मुझफ्फर अहमद इत्यादी समाजवादी नेत्यांनी केले. 1928 साली मुंबईतील गिरणी कामगार संघाने 6 महिने संप केला. मुंबईतील गिरणी कामगार संघाने किती महिने संप केला तर 6 महिने, आणि तो केव्हा केला तर 1928 मध्ये केलेला आहे. समाजवादी चळवळ. राष्ट्रीय सभेतील समाजवादी तरुणांनी नाशिकच्या तुरुंगामध्ये असताना राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत समाजवादी पक्ष स्थापण्याचा निर्णय घेतला. समाजवादी पक्ष स्थापण्याचा निर्णय कोणी घेतला तर राष्ट्रीय सभेतील समाजवादी तरुणांनी घेतलेला आहे. या निर्णयानुसार 1934 साली काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना करण्यात आली. काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना कधी करण्यात आली तर 1934 मध्ये करण्यात आली. 1942च्या छोडो भारत आंदोलनात समाजवादी तरुण अग्रभागी होते. म्हणजे छोडो भारत आंदोलन कधी करण्यात आलं तर 1942 मध्ये. लोकमान्य टिळकांनी तर 1881 मध्येच मार्क्सविषयी लेख लिहिला होता. लोकमान्य टिळकांनी मार्क्सविषयी लेख कधी लिहिला होता तर 1881 मध्ये.
1925 साली भारतात साम्यवादी पक्षाची स्थापना झाली. साम्यवादी पक्षाची स्थापना कधी करण्यात आली? तर 1925 मध्ये. श्रीपाद अमृत डांगे, मुझफ्फर अहमद, केशव नीलकंठ जोगळेकर इत्यादींना पकडण्यात आले. ब्रिटिश राज्य उलथून टाकण्याचा कट केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला. ब्रिटिश राज्य उलथून टाकण्याचा कट केल्याचा आरोप कोणावर ठेवण्यात आला? तर श्रीपाद अमृत डांगे, मुझफ्फर अहमद, केशव नीलकंठ जोगळेकर यांच्यावर ठेवण्यात आल्या. त्यांना वेगवेगळ्या शिक्षा करण्यात आल्या. हा खटला मिरज येथे चालवण्यात आला, म्हणून त्याला मिरज कट खटला असे म्हटले जाते. परीक्षेला आपल्याला असा पण प्रश्न विचारू शकतात का मिरज कट खटला कशाला म्हटले जाते? पुढचा मुद्दा पाहूया आपण, स्त्रियांची चळवळ. भारतातील समाजव्यवस्थेत स्त्रियांना दुय्यम स्थान होते. स्त्रियांना समाजव्यवस्थेत कितवे स्थान आहे? तर दुय्यम स्थान आहे. पंडिता रमाबाईंनी स्थापन केलेल्या आर्य महिला समाज व शारदासन या संस्था तसेच रमाबाई रानडे यांची स्थापना केलेली सेवा सदन संस्था ही त्यांची उदाहरणे आहेत. पंडिता रमाबाईंनी आर्य महिला समाज व शारदासन या संस्था स्थापन केल्या, तसेच रमाबाई रानडे यांनी सेवा सदन संस्था अशा संस्था स्थापन केल्या. हा प्रश्न आपल्याला जोड्या जुळवा म्हणून देखील विचारला जाऊ शकतो. भारत महिला परिषद 1904, ऑल इंडिया वुमेन्स कॉन्फरन्स 1927 या संस्थानांची स्थापना झाली. आपल्याला असा प्रश्न विचारू शकतात की भारत महिला परिषद केव्हा स्थापन झालं किंवा ऑल इंडिया वुमेन्स कॉन्फरन्स केव्हा स्थापन झालं? तर 1904ला भारत महिला परिषद आणि 1927मध्ये all India women's conference. Rakhmabai Janardan Save या भारताला वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री डॉक्टर. आपल्या भारतातल्या पहिल्या स्त्री डॉक्टर तर कोण आहेत? तर रखमाबाई जनार्दन सावे. रेड क्रॉस सोसायटीची शाखा उघडली. रखमाबाई सावे यांनी रेड क्रॉस सोसायटीची शाखा देखील उघडलेली आहे. 20व्या शतकात सार्वजनिक जीवनात स्त्रियांचा सहभाग वाढू लागला. 1935च्या कायद्यानंतर प्रांतिक मंत्रिमंडळामध्येही स्त्रियांचा समावेश झाला. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारतीय संविधानात स्त्री पुरुष समतेचे तत्व स्पष्टपणे नमूद करण्यात आले.
दक्षिण भारतात जस्टिस पक्षाने सामाजिक समतेसाठी मोलाचे कार्य केले. सामाजिक समतेसाठी मोलाचे कार्य कोणी केले? तर दक्षिण भारतामध्ये जस्टिस पक्षाने केलेलं आहे. महात्मा गांधींनी अस्पृश्यतेचा प्रश्न हाती घेऊन तो काँग्रेस पक्षाच्या व्यासपीठावर मांडला. आपल्याला प्रश्न असा विचारू शकतात का अस्पृश्यतेचा प्रश्न हाती कोणी घेतला व तो कोठे मांडलेला आहे? तर काँग्रेस पक्षाच्या व्यासपीठावर मांडलेला आहे. येरवडा येथील तुरुंगात असताना सनातनी हिंदू पंडितांशी वाद करून अस्पृश्यतेला शास्त्राधार नसल्याचे प्रतिपादन केले. त्यांनी हरिजन सेवक संघास प्रेरणा दिली. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन अमृतलाल विठ्ठलदास ठक्कर उर्फ ठक्कर बाबा, अप्पासाहेब पटवर्धन इत्यादी कार्यकर्त्यांनी समतेच्या कामात स्वतःला झोकून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली दलितांच्या संघर्षाला सुरुवात झाली. दलितांच्या संघर्षाला सुरुवात कोणाच्या नेतृत्वाखाली झाली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली झाली. स्वातंत्र्य, समता व बंधुता या तत्वांवर समाजाची उभारणी करण्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ध्येय होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ध्येय काय होते असा प्रश्न देखील परीक्षेत विचारला जाऊ शकतो. तर स्वातंत्र्य, समता व बंधुता या तत्वांवर समाजाची उभारणी करण्याचे डॉक्टर बाबासाहेबांचे ध्येय होते. या भूमिकेतून त्यांनी 1924च्या जुलैमध्ये बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. बघा, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कधी झाली? तर 1924च्या जुलैमध्ये झालेली आहे. त्यांनी आपल्या अनुयायांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा स्फूर्तिदायक संदेश दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी कुठला संदेश दिलेला आहे? तर शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेब बोले यांनी मुंबई प्रांताच्या विधिमंडळामध्ये सार्वजनिक पानवठे अस्पृश्यांना खुले करण्याचे विधेयक संमत करून घेतले होते. तरीही प्रत्यक्षात दलितांना पानवठे खुले झाले नाहीत. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या अनुयायांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. त्यांनी विषमतेचा पुरस्कार करण्याचा मनुस्मृतीचे दहन केले. नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये दलितांना प्रवेश मिळाला यासाठी 1930मध्ये सत्याग्रह सुरू केला. सत्याग्रह केव्हा सुरू केला? तर 1930मध्ये. या सत्याग्रहाचे नेतृत्व कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी केले होते.
सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी केले. आपल्याला परीक्षेला 4 मुद्दे दिलेले असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य या त्यातील आपल्याला चुकीचा पर्याय ओळखण्यासाठी येऊ शकतो. समाजात जागृती निर्माण करण्यासाठी आणि दुःखांना वाचा फोडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता, समता अशी वृत्तपत्रे सुरू केली. आपल्याला इथे वेगळा घटक ओळखा असा प्रश्न विचारू शकतात. डॉक्टर आनंदीबाई जोशी पहिल्या भारतीय महिला डॉक्टर. त्यांचा मुलगा 10 दिवसांचा असतानाच मृत्यू पावला. पहिल्या भारतीय महिला डॉक्टर कोण होत्या? तर डॉक्टर आनंदीबाई जोशी. ही खंत त्यांना वैद्यकीय शिक्षणाकडे खेचून घेण्यास कारणीभूत ठरली. परीक्षेला आपल्याला असं विचारू शकतात की वैद्यकीय शिक्षणाकडे खेचून जाण्यास डॉक्टर आनंदीबाई जोशींना काय कारणीभूत होते? तर त्यांचा मुलगा 10 दिवसांचा असतानाच मृत्यू पावला. मार्च 1886 मध्ये त्यांनी MDची पदवी घेतली. डॉक्टर आनंदीबाई जोशी यांनी MDची पदवी कधी घेतली? तर 1886 मध्ये त्यांनी घेतली. आनंदीबाई भारतात परतताना त्यांना क्षयरोग झाला. पुढे 16 फेब्रुवारी 1887 रोजी पुण्यात त्यांचा मृत्यू झाला. आपल्याला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचा मृत्यू कधी झाला? तर 16 फेब्रुवारी 1887 मध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. गोपाळबाबा वळंगकर यांनी इसवी सन 1888 मध्ये विटाल विध्वंसन या पुस्तकातून अस्पृश्यतेचे खंडन केले. अस्पृश्यतेचे खंडन कुठल्या पुस्तकात, कोणी व केव्हा केले असे तिन्ही प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर गोपाळबाबा वळंगकर यांनी इसवी सन 1888 मध्ये विटाल विध्वंसन या पुस्तकात केलेलं आहे. शिवराम जानबा कांबळे यांनी सोमवंशीय मित्र हे मासिक 1 जुलै 1908 रोजी सुरू केले. सोमवंशीय मित्र हे कोणी व कधी सुरू केले? तर शिवराम जानबा कांबळे यांनी 1 जुलै 1908 रोजी सुरू केले. मुरली जोगतीनींच्या प्रश्नांना वाचा फोडली. मुरली आणि जोगतिनींच्या प्रश्नांना वाचा कोणी फोडली? तर शिवराम जानबा कांबळे यांनी फोडलेली आहे. तमिळनाडूमध्ये टिंबटिंब यांनी अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ उभारली, तर पेरियार रामस्वामी यांनी अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ उभारली.
महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी दलितांच्या प्रगतीसाठी 1906मध्ये डिप्रेस्ड क्लासेस मिशन ही संस्था सुरू केली. डिप्रेस्ड क्लासेस मिशन ही संस्था कोणी सुरू केली व ती कधी सुरू केली? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी 1906मध्ये सुरू केलेली आहे. दलितांना स्वाभिमानी, सुशिक्षित आणि उद्योगी बनवणे हा त्यांच्या कार्याचा महत्त्वाचा भाग होता. तर उच्चवर्णीयांच्या मनातील दलितविषयक भ्रामक समजुती नष्ट करणे हा त्या कार्याचा दुसरा भाग होता. त्यासाठी त्यांनी मुंबईत परळ, देवनार भागात मराठी शाळा, उद्योगशाळा काढल्या. त्यांनी पुणे येथे पर्वती मंदिरामध्ये प्रवेश सत्याग्रह, दलितांची शेतकी परिषद, संयुक्त मतदारसंघ योजना इत्यादींबाबत दलित वर्गाच्या हिताच्या दृष्टीने ते विविध कार्यांमध्ये सक्रियपणे भाग घेत होते. आपल्याला परीक्षेला महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे कार्य दिलेलं असेल आणि त्यापैकी आपल्याला चुकीचा पर्याय ओळखून लिहायचा असेल. राजर्षी शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाची पाठराखण केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाची पाठराखण कोणी केली? तर राजर्षी शाहू महाराजांनी केलेली आहे. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात आरक्षणाची क्रांतिकारी जाहीरनामा काढला. कोल्हापूर संस्थानात आरक्षणाचा क्रांतिकारी जाहीरनामा कोणी काढला? तर राजर्षी शाहू महाराजांनी काढलेला आहे. त्यांनी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले. रोटीबंदी, बेटीबंदी व व्यवसायबंदी असे तीन निर्बंध जातीव्यवस्थेत होते. इथे आपल्याला वेगळा घटक ओळखा असा प्रश्न देखील विचारू शकतात. 22 फेब्रुवारी 1918 रोजी कोल्हापूर सरकारच्या गॅझेटमध्ये जाहीरनामा प्रसिद्ध होऊन संस्थानातील बलुतेदारी पद्धती नष्ट करण्यात आली. बलुतेदारी पद्धती केव्हा नष्ट करण्यात आली? तर 22 फेब्रुवारी 1918 रोजी कोल्हापुरात ती प्रसिद्ध करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला. स्वतंत्र मजूर पक्ष कोणी स्थापन केला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला आहे. दलितांचे प्रश्न प्रभावीपणे मांडण्यासाठी त्यांनी 1942 साठी शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली. शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कधी केली? तर 1942 मध्ये करण्यात आली. आधुनिक भारतात समतेवर आधारलेली समाजरचना निर्माण करण्याच्या कार्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाद्वारे महत्त्वाचे योगदान दिले.
1956मध्ये नागपूर येथे आपल्या असंख्य अनुयायांसह मानवतेचा व समतेचा पुरस्कार करण्याचा बौद्ध धर्माचा त्यांनी स्वीकार केला. बौद्ध धर्माचा स्वीकार कधी झाला तर 1956मध्ये नागपूरमध्ये झाले.